बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात पोलिसांची मोठी कारवाई. अप्पर पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका व्यक्तीकडून तब्बल एक्केचाळीस तलवारी, मोटारसायकल आणि मोबाईल असा एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने मोठी धडक कारवाई केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून अवैध शस्त्रसाठा उघडकीस आणला. गोपनीय माहितीनुसार नांदुऱ्यातील शाहीन कॉलनी परिसरात राहणारा शेख वसीम शेख सलीम हा अवैधरित्या धारदार तलवारी विक्री करण्याच्या तयारीत असल्याचे पोलिसांना समजले. त्यानंतर पथकाने तात्काळ हालचाल करत आरोपीच्या घराची झाडाझडती घेतली. या झडती दरम्यान पोलिसांना तब्बल एक्केचाळीस धारदार तलवारी, गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल आणि चॉकलेटी रंगाचा मोबाईल असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईमुळे संपूर्ण नांदुरा शहरात खळबळ उडाली असून जिल्ह्यातील सुरक्षेच्या दृष्टीने ही पोलिसांची मोठी कामगिरी मानली जात आहे. आरोपी विरोधात शस्त्रास्त्र नियंत्रण कायद्यानुसार गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार अशा अवैध शस्त्रास्त्रांच्या कारवायांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट केले.
त्यांचे दोन ते तीन पथक अ, त्यांनी फॉर्म केले होते आणि अ, सोबत दोन अधिकारी आणि चार अंमलदार घेऊन त्यांनी ही त्या संबंधित संशयित इसमाला, ज्याचे नाव शेख अ, वसीम शेख अ, वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुरा येथील आहे, त्याला अवैध हत- हत्यारासह त्याच्या मोटरसायकलवर त्याला ताब्यात घेतलेले आहे, पकडलेले आहे. या अ, संदर्भाने आपल्या नांदुरा अ, पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. एकूण एक्केचाळीस तलवारी आपल्याला अ, भेटलेल्या आहेत, अवैध तलवारी, आणि सोबत त्याची मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण मुद्देमाल एक लाख ब्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आपण अ, ताब्यात घेतलेला आहे.